दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
मंगळवेढा येथील सार्वजनिक शिवजयंती उत्सव मंडळाच्या वतीनं शिवजन्मोत्सव सोहळ्यानिमित्त दिनांक अकरा फेब्रुवारी ते एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि स्पर्धांचं आयोजन केलं असल्याची माहिती मंडळाचे अध्यक्ष बाळासाहेब नागणे आणि हर्षद डोरले यांनी दिली. मंगळवारी अकरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजता भगवी पदयात्रा, सायंकाळी सहा वाजता शिवमंचाचं पूजन, सायंकाळी सात वाजता शिवमूर्तीची प्रतिष्ठापना, तर सायंकाळी साडेसात वाजता शिवम योगा क्लासच्या विद्यार्थ्यांकडून योग साधनेतून शिववंदन करण्यात येणार आहे. बुधवारी बारा फेब्रुवारी रोजी सायंकाळी सात वाजता संदीप मोहिते आणि अण्णा चव्हाण, तिप्पेहळ्ळी सांगोला यांची जुगलबंदी भारूड, तर गुरुवारी तेरा फेब्रुवारी रोजी सात वाजता शिवरायांना का आठवावं या विषयावर निलेश चव्हाण संभाजीनगर यांचं व्याख्यान होणार आहे. चौदा तारखेला सायंकाळी सात वाजता युवा शाहीर आविष्कार देशिंगे, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली यांचा स्फूर्तिगीतांचा आणि पोवाड्याचा कार्यक्रम होणार असून पंधरा फेब्रुवारी रोजी मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा या कवितेचे सुप्रसिद्ध कवी अनंत राऊत अकोला यांचा काव्यमय समाज प्रबोधनाचा कार्यक्रम होणार आहे. रविवारी सोळा फेब्रुवारीला सकाळी दहा वाजता रक्तदान शिबिर तसंच वेशभूषा स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. त्याच दिवशी सायंकाळी सत्यपाल महाराज यांचे शिष्य हरिभक्तपरायण पंकजपाल महाराज वाशिम यांच्या प्रबोधन वाणीतून सप्तखंजिरी कीर्तन होणार आहे. सतरा तारखेला सायंकाळी सात वाजता अभिजित जाधव आणि अमू जाधव अंबेजोगाई बीड यांचा लोककलेचा आविष्कार, तर अठरा तारखेला महाराष्ट्रातील पारंपरिक वाद्यांची ओळख करून देणारा कार्यक्रम होणार आहे. एकोणीस फेब्रुवारी रोजी शिवजयंती दिवशी सकाळी दहा वाजता महिलांची भव्य फेटा रॅली, तर दुपारी तीन वाजता मंगळवेढा शहरातून विविध वाद्यांसह शिवमूर्तीची भव्य मिरवणूक काढण्यात येणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. तरी सर्व नागरिकांनी या सांस्कृतिक कार्यक्रमांना उपस्थित राहावं असं आवाहन सार्वजनिक शिवजयंती उत्सव मंडळाच्या वतीनं करण्यात आलंय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.